शेवटचा लाईव्ह आहे.
योगा योगा कुठे गेला आमचा?
या या शेठ, चला या.
हो, मंगल पांडे.
दिसतंय नीट, क्लिअर आहे? लोग आ रहे ना? ठीक, बोला. नमस्कार.
तुमचे फॉलोअर चांगले आहेत, भरपूर आहे.
हा, लोक बघतात खूप, लाईव्ह बघतात, खूप चांगली गोष्ट आहे.
बरेच लोक लाईव्ह बघतायत, त्यात मी पण आहे आणि फार छान गोष्ट आहे. मी हडपसर मंदिर मधले ट्रस्टी आहे, प्रदीप शहा नाव आहे माझं.
ओके ओके, चालेल, मस्त.
मला काय बोलायचं नाही ह्याच्यावर.
Thank you thank you thank you. चालेल चालेल चालेल, ठीक आहे. मनापासून आभार तुमचे. चला, लोक जोडलेत आपल्यासोबत. साहेब या या, तुमचे काय काय झालं? अण्णा काय काय म्हणले सांगा बरं जरा.
हो चंदू, चंद्रकांत,
नमस्कार.
नमस्कार, बोला.
काय आज कुठे होता?
नाही, एक सांगू का की बघा, जोपर्यंत मला आश्वासन, एक गोष्ट मी मनात पक्की केली माझ्या स्वतःसाठी की जोपर्यंत ठोस आश्वासन मिळत नाही काय उपयोग नाही ना.
या, इथंच थांबावं लागेल इंटरनेट.
या उगाच कसं आहे की वर्करनी आपण दिखावा करायचा आणि मला माहित पण नव्हतं ते येणार आहे का काय, पण मला टीव्हीवरनं कळलं ते येत आहे म्हणून, पण मी यायचं म्हटलं नको जायला आपण.
दूर कर, दूर कर.
काय होतं की आपण म्हणजे या गोष्टीमध्ये ही मोठी लोक आहेत आणि ही फक्त वर करणं जो, कारण त्यांची आमचं त्यांचं बोलणं चालू होतं.
जेवढं जवळ क्लोज करता येईल तेवढं घे. हा.
आमचं आणि त्यांचं मागच्या 2-3 दिवसापासून फोनवर पण बोलणं चालू होतं. मी त्यांना काय सांगितलं की अण्णा तुम्ही आम्हाला ठोस आश्वासन द्या की ही डील रद्द होईल. बघा विशाल गोखले तुम्ही म्हणता तुमचा मित्र आहे, होता नाही राहील, मग तुम्ही त्याला सांगून डील रद्द करा ना. त्यांनी अजून सुद्धा आश्वासन नाही दिलं. मी टीव्हीवर सगळं कार्यक्रम बघितलं, त्यामुळे ही फक्त वर करणी भेट आहे, याच्यातनं फारसं काही साध्य होणार नाहीये. ते आले ते बुवा दाखवायला की हा आम्ही काय काय बघा आमची म्हणजे आम्हाला याच्यात काही इंटरेस्ट नव्हता.
या, तुमची पण कमी होती.
ठीक आहे, ते आले गेले, त्यांचं मंदिर आहे, सगळ्यांसाठी खुलं आहे, परंतु ज्या लोकांना ज्या अपेक्षा होत्या किंवा आम्हाला ज्या अपेक्षा होत्या, मला तर माहिती होतं ते काही देणार नाही, त्याच्यामुळे याला माझा काही प्रश्नच नव्हता.
त्यांनी दिले ना 1 तारखेपर्यंत करतो म्हणले.
नाही नाही, ते करतो बघा, हे राजकीय आश्वासन आहे, ही डील रद्द करतो असं ते स्पष्ट बोललेच नाही कुठं.
क्लोज क्लोज क्लोज.
त्यांना अनेकांनी प्रश्न विचारला की तुम्ही सांगा ना की ही डील रद्द होईल म्हणून, तुम्ही ठाम सांगा ना हे चुकीची डील आहे, ही रद्द होईल. एक सुद्धा ते बोलायलाच तयार नाही ही गोष्ट. मला अजून खटकत आहे की हे का बोलत नाही ते. त्याच्यामुळे काय
त्यांनी काय शब्द वापरला की 1 तारखेपर्यंत तुमचं काम होईल.
काम म्हणजे मग ते डीलच असं.
तर कोणतं काम सांगा ना तुम्ही स्पष्ट की ही डील रद्द करतो, तुम्हाला कॅन्सल डील आम्ही आणून देतो हातात,
डील रद्द होईल आमचे स्पष्ट मागणी आहे.
त्यांनी असं म्हणायला पाहिजे होतं, 1 तारखेला तुमच्या हातात खरेदी खताचं सेल डीड कॅन्सल झालेलं होतं तुमचं.
सांगा. पण मी काय म्हणतो, 1 तारखेपर्यंत थांबायचं का? उद्या सोमवार आहे ना, करून टाका सोमवारी, कशाला थांबायचं 1 तारखेपर्यंत?
काय याच्यात हे बोगस डील सगळ्या जगाला माहिती आहे. हा व्यवहार बोगस आहे, हे सूर्यप्रकाश इतकं स्वच्छ आहे, <coughs> याच्यासाठी कोणाच्या पुराव्याची गरज नाही.
आजची 25 तारीख आहे, अजून 5 दिवस आहेत, का थांबायचं 5 दिवस? अहो उद्या चालू असतं, चला 23 नंबरला, 22 नंबरला हवेलीला चालू असतं रविवारी ते ऑफिस.
बरोबर ना. 1 तारखेची कशाला वाट बघता?
1 तारखेची कशाला वाट बघू? उद्या करा ना तुम्ही.
याच्यात काय
ज्या गतीने ते फास्ट झालं सुरुवातीपासून, त्याच गतीने परत रिटर्न व्हायला पाहिजे.
या इकडे पुढे या.
जी प्रोसेसिंग जी झाली, हा एका दिवसामध्ये एका दिवसात डील कॅन्सल करायला वेळ लागत नाही.
एका दिवसात एवढ्या गोष्टी होत्या, डील पण कॅन्सल झाली मला असं.
आणि तो शब्द जर त्यांनी जर दिला तर कोणी मानणार नाही असं नाही, आणि ते लोकप्रतिनिधी आहेत, ते राजे आहेत आणि या भागाचे प्रतिनिधी म्हणून
आणि मित्र आहेत ना, मित्र आहेत त्यांचे,
कोणाचे मित्र?
त्यांच्याकडून ते.
गोखले मित्र आहेत ना.
त्यांचे मित्र आहेत ना, पार्टनर, एक आहेत,
मित्रांनी तेवढं जरी ऐकायला पाहिजे.
प्रामुख्याने काय झालं, त्यांना ज्यावेळेस गोखलेंविषयी विचारले एका पत्रकारानं की तुम्ही भेटायला जाणार आहे गोखलेंना, त्यावेळेस त्यांच्यावर चिडले ते प्रामुख्यानं.
हा हो,
तर मित्र
का भेटायचं आता मित्र आहेत म्हणल्यावर भेटायला काय कधी पण.
नाही मित्र आहे तर काय झालं त्याच्यात? ते म्हणतात मित्र आहे, मी बिल्डर पण आहे, मी एक्स पार्टनर आहे सगळ्यांचा. आता काय राहिलं? तुम्ही सर्वजण म्हणताय ना, मग तुम्ही पुढाकार घ्या ना त्याच्यामध्ये. मला तर हेच कळत नाही की त्यांचं म्हणजे म्हणत काय त्यांच्या, आणि त्यामुळं त्यांचं आमचं बोलणं पण चालू आहे. ते म्हटलं ते एकदम खरं आहे. आमचं फोनवरती बोलणं झालं, व्हॉट्सअप कॉलवरती बोलणं झालं, माझं बऱ्याच लोकांशी बोलणं झालं त्यांचं, की आमचं त्यांना एकच मागणी होती की तुम्ही हे डिक्लेअर करा एक, की हे डील जी आहे, हा जो व्यवहार आहे तो रद्द होईल. एकदम सोपं एका ओळखलं होतं. आणि त्यांचं जर ह्यामध्ये काही त्यांचं नाही ना सहभाग, त्यांनी का मला हे कळत नाही. ते जर म्हणताय ना माझा याच्यात रोल नाही, आता माझ्या जर एखाद्या गोष्टीत रोल नाही, मला सांगितलंय, मी सांगाल ना अरे रद्द झाला पाहिजे, तर माझ्या त्यात काही इंटरेस्टच नाहीये. त्यामुळे हे मार्ग किती जरी झालं ना, घुमून फिरून पुन्हा बोट त्यांच्याकडे येते. त्यांनी किती नाही म्हणू द्या, आणि ते त्याचं दायित्व टाळू शकत नाही. आता स्पष्टच बोलतो मी.
आता हातच्या काकणाला आरसा कशाला? हे बघा, तुम्हाला कॅन्सल केल्यानंतर आम्ही त्यांना स्पष्ट आवाहन करतो की अजून सुद्धा आम्ही आवाहन हे करतो की तुम्ही ही डील कॅन्सल करा. पूर्ण महाराष्ट्रातून, भारतातून तुमची हत्तीवरून आम्ही मिरवणूक काढतो.
100%.
आणि मग ते कॅन्सल करायला तुम्हाला ह्याच्यात हे बघा, तुम्ही रविवारी सुद्धा बँका उघडून ह्याच्यावर कर्ज प्रकरणे केली, मग तुम्हाला ही त्याच्यापेक्षा कॅन्सल प्रक्रिया सोपी असते ना, त्याला कमी वेळ लागतो. तुम्ही कॅन्सल करा. तुम्ही ज्या दिवशी कॅन्सल कराल, तुमची पूर्ण भारतातल्या जैन समाजातर्फे आम्ही हत्तीवरनं मिरवणूक काढतो. एवढं कशाला हे सगळं चालू आहे? वेळ घालवण्यापेक्षा.
शेट्टी साहेबांनी ऑन रेकॉर्ड सांगितलेले की मोहोळ साहेबांनी हे व्यवहार कॅन्सल करावा, मी स्वतः त्यांचा फेटा बांधून सत्कार करेल, सगळ्या मीडिया समोर करेल, सगळ्या समाजासमोर करेल, त्याच्यासोबत विशाल गोखलेचा पण मी फेटा बांधून सत्कार करेल.
देवासाठी धर्मासाठी आमचा समाज आहे ना, देवासाठी धर्मासाठी अगदी 8 वर्षाच्या लहान मुलाचं देखील दर्शन पाया पडून दर्शन घेतात.
याच्यापेक्षा अजून काय पाहिजे?
इथं आम्ही नतमस्तक होतो, आमचा भगवान वाचवा, मंदिर वाचवा. आम्ही खरोखर नतमस्तक होऊ जे कोणी सेल डीड कॅन्सल करतात.
आणि मला एक सांगा, हे किती दुर्दैव आहे, म्हणजे बोगस काम तुम्ही करायचं, खोटे काम तुम्ही करायचे आणि तुमचा सत्कार आम्ही करायचा. या जर म्हणजे खरंच भयानक आहे सगळं. म्हणजे तुम्ही चुकीचे कार्य करायचे तरी आम्ही सांगतो, याच्यापेक्षा मोठेपणा काय दाखवायचा, तरी सुद्धा कोणीही अजूनपर्यंत ठोस म्हणायला तयार नाही की हा व्यवहार रद्द होईल.
स्वतःहून
एक माणूस म्हणायला तयार नाही. त्यामुळे आपण काय बोलायचं आता सांगा ना, एक माणूस म्हणायला तयार नाही.
बरोबर.
आणि काही लोकांना वाटतं आले फोटो, काय याच्यात काय स्वार्थ सांगा ना, काय त्याचा अर्थ आहे का त्याला? काय सगळं काय अर्थ त्याला? सगळं आले गेले, काही त्याला काही अर्थ नाहीये. लोकांमध्ये तुम्ही कुणाला विचारा, सगळ्यांमध्ये नाराजीची भावना आहे. एकालाही काय त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही, कुठे टाळ्या वाजवला नाही काही.
मंदिरामध्ये जी
ते आम्हाला सांगू द्या, आम्हाला उद्या कोणी जरी आला ना, आमदार येऊ, खासदार येऊ, मंत्री येऊ, प्राईम मिनिस्टर येऊ, जर आमच्या तुम्ही जर आमचा मुद्दे तुम्ही जर आमच्या भावनांचा विचार नसेल आणि तुम्ही जर मदत करणार नसेल, तुम्ही पुढाकार घेणार नसेल, तर काय उपयोग आहे त्यांचा?
मंदिरामध्ये शांतता होती ना, तो एक
उगाच काहीतरी मोठ्यापणा घ्यायचं, त्याला काय अर्थ नाही त्याला.
100% ना, 100% 100%.
आमच्या हक्कासाठी आम्हाला भांडावं लागतं, हे सगळ्यात मोठं आहे.
मंदिरामध्ये जी शांतता होती आल्यानंतर त्याच्यावरून ओळखून जायचं की मंदिरामध्ये एकदम शांतता, निषेध.
मी प्रामुख्यानं मी कव्हर करत होतो त्यावेळेस काय झालं, मंदिरात सुरुवातीला एकदा टाळ्या वाजल्या चुकून, त्या पण म्हणजे सुरुवातीला वाजवल्या, पण त्यानंतर लोकांना लक्षात आलं की खऱ्या अर्थानं यांचं पण ह्यामध्ये नाव आहे. त्यानंतर एका सुद्धा व्यक्तीने टाळी वाजवली नाही. त्याऐवजी मतलब महाराजांचं पण भाषण होत होतं, तर भरपूर लोकांनी टाळ्या वाजवल्या.
महाराजांचे साहजिक आहे, महाराजांच्या आचार्यश्रींच्या आदेशानुसार निर्देशानुसारच काम चालू आहे.
त्याग आहे त्यांचा, तो त्यांचा त्याग आहे.
त्यामुळे महाराजांचा जो आदेश आहे, डोळ्यात जे संकेत आहेत ते संकेत ओळखूनच आमचा समाज शांत बसलेला होता. आणि इथं बाहेर आल्यानंतर तो प्रक्षोभ त्यांना जाणवला, कारण ते मंदिरात आहे, मंदिराचं जे काय वास्तव्य आहे, मंदिराचा वास जो आहे तो आम्ही सदैव तसंच ठेवायचा प्रयत्न करतोय. पण बाहेर आल्यानंतर समाज आहे, समाजाच्या मनात जी काही उद्भावना आहे किंवा जे प्रक्षोभ आहे ते उत्कट होणारच ते.
बरोबर. आता माझे प्रामुख्याने अजून एक प्रश्न आहे की इथून पुढची भूमिका काय असेल तुमच्या आता समाजाची म्हणून भूमिका तुमची काय असेल?
बघा, आता उद्या इथं ज्या जैन समाजाच्या ज्या संघटना आहे, विविध संघटना यांच्या प्रतिनिधींची इथं बैठक आहे उद्या. उद्या 26 तारखेला, 27 तारखेला देशव्यापीमध्ये ठिकठिकाणी निवेदनाने मोर्चे निघणार आहे. 28 तारखेला सुनावणी आहे. 29 तारखेला उपवास करणार आहे सगळे लोक इथं. मग 1 तारखेला आचार्य श्रींनी यांनी आता आमरण उपोषणाची घोषणा केली आहे. म्हणजे दररोजचा प्रोग्राम फिट आहे. तुम्हाला एक सांगू का, कुणी किती काही म्हणू, हा व्यवहार चुकीचा आहे आणि हा रद्द होणार म्हणजे होणार आहे. आता फरक इतका आहे की तुम्ही मोठेपणा घेऊन करता की तुम्ही संघर्ष करायला लावतात, एवढाच प्रश्न आहे याच्यामध्ये. रद्द व्यवहार रद्द करायच लागणार आहे, तुम्ही किती ताकद लावा, कारण हा बोगस व्यवहार आहे. मी पुन्हा सांगतो, रोज सांगतो मी गोष्ट, जिद्दोजहद करा, तुम्ही किती ताकद लावा, 50,000 कोटी 1 लाख कोटीची ताकद लावा, तुमची काही करा, जातीवादी भांडणं लावा. तुम्हाला माहिती आहे का आता विविध प्रकार सुरू झाले, काही पेड ट्रोलर, मला नाव नाही घ्यायचंय, हत्याखोर ट्रोलर जे युट्यूब वरती पैसे घेऊन पोस्ट तयार करतात, असे काही लोक आहेत.
मागून थोडं, मागून मागून थोडं.
तुम्ही स्वतःहून येतात, आपण असे काही लोक आहेत ज्याचा गैरवापर करतात, जातीवादी पोस्ट भडकवतात, जैन धर्मी असे आहेत, हिंदू असे आहेत, काही तसेच काही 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 कुठे विषय का? तुम्ही आता एवढं होत कधी आहे का असं कुठे विषय जैन किंवा हिंदू किंवा मराठा काही तुम्ही कोणी कोणी कुठे बोलतो काय, पण काही पोस्ट यायला लागला, काही व्हिडिओ अतिशय भयानक आहे.
नाही नाही, मला असं तर प्रामुख्याने वाटलं नाही.
म्हणजे खरं तर सायबर सेलने अशा लोकांना उचललं पाहिजे. हे म्हणजे पैसे एखाद्या काल 5 लाख मागितले, निर्लज्ज सारखा तो माणूस म्हणतो चॅनल मी 5 लाख मागितले आणि मला माझं देणार नाही, मुद्दाम मी 5 लाख मागितले आणि मग तो सांगायला लागला. म्हणजे असे काही लोकांचे व्हिडिओ, त्याचं नाव पण नाही घ्यायचं मला, असे काही लोक जर युट्यूब वरती जर करत असतील,
जैन समाजाच्या विरोधात वागणं म्हणजे हे करण्याची भूमिका प्रामुख्याने.
हो मुद्दाम नाही, नाही काय करताय, नाही नाही जैन विरुद्ध हिंदू असा एक वाद पेटवायचा प्रयत्न केला, कधी ब्राह्मण विरुद्ध जैन, जैन विरुद्ध हे असे म्हणजे जाती, ह्याला जाती समीकरण द्यायचा की हा बिल्डर दुसऱ्या जातीचा म्हणून त्याला तुम्ही विरोध करताय, काय संबंध जातीचा याच्यामध्ये?
ज्यांनी लबाडी केली, बघा चोरीला लबाडीला जात नसती, दरोडेखोर दरोडेखोर, भामटा हा भामटा, लबाडा लबाड.
बरोबर.
तर या गोष्टीला कुठं तुम्हाला काही हे याच्यामध्ये काही मापदंड त्याच्यात?
प्रामुख्याने तुम्हाला डायरेक्टच प्रश्न विचारतो, अण्णांचा हात आहे का, वाटतंय का?
हे का सांगू तुम्हाला, माझं अंतर्मन म्हणतोय त्यांचा हात आहे.
2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट.
अंतर्मन म्हणतोय माझं, माझं अंतर्मन मला म्हणतोय.
प्रामुख्यानं
मी एक सांगू तुम्हाला, माणसाची बॉडी लँग्वेज काय असो, माझा त्यांच्याशी काही वाईटपणा नाही किंवा त्यांचं काही नाही, मी असं काही, पण माझं अंतर्मन म्हणतोय ना ह्याच्यात त्यांचा काहीतरी 100% रोल आहे त्यामध्ये.
अण्णांचा
हो आहे ना, काही ना असणार त्यांचं, ते बोलत नाही ना, दिसतं त्यांचं कर्तृत्व, ते बोलायला तयार नाही.
प्रामुख्यानं याचिका करते पांडे वकील साहेब आहेत आणि त्यांचं मत असं आहे की अण्णांची यात काही ना काही भूमिका असू शकते.
असू शकतं ना, आहेच, मी म्हणतो ना आहेच.
डायरेक्ट आरोप करतात.
आरोप म्हणजे विषयच नाही त्याच्यामध्ये, ते बोलत नाही ना, ते हा व्यवहार रद्द झाला पाहिजे. मला सांगा, इथं कुणाला विचारा, तो काय म्हणतो व्यवहार रद्द झाला पाहिजे, ते बोलायलाच तयार नाही. काय मला कळत नाही काय प्रकार आहे आता. त्यांनी स्पष्ट बोललं पाहिजे. मी आज बघा 4 दिवस वाट बघितली, आज मला बोलावंच लागते. आज मला लोक जाब विचारतात, मला लोक जाब विचारतात इथं की तुम्ही अशी मावाला काय झालं, तुम्ही मला इथं प्रत्येक जण मला विचारायला लागला, तुम्ही गप्प का बसले, तुम्ही प्रश्न का? मग मी त्यासाठी यायचं टाळलं. मला लोक इथले समाजाचे प्रश्न मला विचारले मला.
आज प्रामुख्यानं मी माणसं तर होतीच, म्हणजे पुरुष तर होतेच, पण महिला पण भरपूर म्हणजे त्यांचं मनातलं जे काही होतं ना की अण्णांच्या समोर काढत होते ते, की ते डेरेक्टली म्हणत होत्या.
हो, आता तुम्हाला माहिती आहे का, आता जी अण्णांना प्रश्न विचारणार ती माझी पत्नी होती, ती म्हटले की तुम्ही काय बसा, तुमच्यात दम नाही तर तुम्ही घरी असा म्हटलं, तुमच्यात हिंमत नाही तर.
मला माहिती आहे या गोष्टी मला
मला असं सांगितलं माझ्या पत्नीने, सांगितलं तुम्ही घरी बसा म्हटलं, तुम्ही आता मीच विचारतो तुमचं, तुम्ही मी म्हटलं नाही, त्यांना मी वेळ दिला आहे, शेवटी आता मला बोलावंच लागेल या गोष्टी.
प्रामुख्यानं
म्हणजे अक्षरशः माझ्या घरात माझा इथं तुम्हाला हे सत्य सांगतो, मला मी घरी होतो, मी म्हटलं काय जायचं नाही जाऊन द्या.
कॅमेरा कव्हर करा.
ती ऍक्टिव्हा घेऊन आली इथं, ती मला म्हटलं तुमच्यात काय दम नाही, तुमच्या बोलायचं मीच प्रश्न विचारतो, तुम्ही काय विचारणार प्रश्न. हो हो
प्रामुख्यानं मी बघितलं, समोर बघितलं, अण्णांच्या समोर त्यांनी विचारलं की तुम्हीच केलंय असं डायरेक्टली त्यांनी सांगितलं माझ्यासमोर.
हो हो हो. ती ऐकायला, ती म्हणती सगळे पेपर होती ना, ती घरात काय चाललं, चर्चा काय होती, पेपर काय समोर सगळं दिसतंय ना, काय सगळं. आम्ही काय करलं नाही दोषी म्हणणं सांगू का तुम्हाला याच्यामध्ये की बघा 3 गोष्टी याच्यामध्ये.
अण्णा दोषी कसे असतो, कशावर वाटतं तुम्हाला?
ते महाराज जनतेला गोखलेला इथे घेऊन आले, त्याचं उत्तर कधीच दिलं नाही महाराज जनतेला.
पहिली गोष्ट.
काल त्यांचा ट्रस्टी म्हटला तुम्ही व्हिडिओ काढा, आमचा हा व्यवहार 1 वर्षापासून सुरू होता, हे ऑन कॅमेरा बोलला तो.
माझ्याकडे आहे. हा.
1 वर्षापासून याची व्यवहार तयारी सुरू होती. दुसऱ्या बाजूला टेंडर फ्लोट झाले नोव्हेंबर मध्ये, यांचं जे भागधारक आहे यांचे, ते त्यांनी विड्रॉ केलं त्या दिवसाचे एक 8-10 दिवसाआधी, असं ते म्हणताय की आम्ही 10 दिवसाआधी विड्रॉ केलं. ज्या पद्धतीने कॉर्पोरेशन मधले अधिकारी काय म्हणतात की वरून आता ही शक्ती कोण आहे, हे बघा कोणती तरी शक्ती ऑपरेट करते, अशी कुठली शक्ती आहे की जी हे काम एका एका दिवसात काम होत आहे, ज्या कामाला 6 महिने लागतात. मी सांगतो तुम्हाला, तुम्ही डेट्स काढा, अमलगमेशन, IOD, सँक्शनिंग, कर्ज देणे, कर्ज रद्द करणे, चार्ज काढणे, हे सगळं एका दिवसात होतं, सगळं पूर्ण एका एका दिवसात. हे सगळं भयानक आहे. कोणीतरी याच्यामध्ये नक्कीच मोठं आहे. आणि जर आपण सर्कमस्टन्स बघितले, ज्या लोकांनी याच्यावर भाग घेतला अण्णांचा याच्यात काही रोल नाही. आज ते बोलायलाच तयार नाही, ते अजून सुद्धा बोलायला तयार नाही ते. त्यामुळं तो विषय मला वाटतं माझं अंतर्मन म्हणते माझं, बाकी पुरावे पिरावे गेलं तिकडं. तुम्ही मला प्रश्न विचारता, तुम्हाला काय वाटतं? मला वाटतंय आणि मला मला माझं मत व्यक्त करायचा अधिकार आहे, मला असं वाटतंय.
त्यांना नाही, सर्व समाजाला वाटतंय, त्यांनाच फक्त वाटत नाहीये, हे सर्व समाजाला वाटतंय आणि संपूर्ण समाज पूर्ण नाराज आहे. फक्त जैन समाज हा सौम्य भाषेत वागणारा समाज आहे, कधी भांडणं करणारा समाज नाही. असं त्यांना वाटत असेल की आम्ही भांडणं करून त्यांच्याबरोबर हे करू, आपण हे आपल्या मागण्या पूर्ण करून घेऊ, तर हे आमच्या स्वभावात बसत नाही, आमच्या धर्मात बसत नाही. आणि आमचा धर्म सांगतो, कोणत्याही गोष्टी शांततेने संयमाने बाळगा, संयमाने सर्व गोष्टी करून घ्या, त्यातच खरा धर्म आहे. आणि जैन धर्म हा पूर्ण संयमी धर्म आहे आणि त्या धर्माच्या मुळेच आमच्यावर जे संस्कार आहेत त्या संस्कारामुळे आम्ही सगळे बंद आहे. परंतु जोपर्यंत HND deed रद्द होत नाही, सेल डीड रद्द होत नाही, तोपर्यंत हा लढा हा प्रखर होत जाईल आणि हे त्यांना जाणीव आहे, म्हणूनच ते आज घाईघाईने भेटायला आले, ते असे सहजासहजी भेटायला नाही आले.
बरं, आपलं काय मत आहे ह्यावरती?
हॅलो, आतापर्यंत सगळ्या मीडिया लोकांना सुद्धा, मीडियाला सुद्धा माहीत झालेलं आहे, सर्व जनतेमध्ये जागृती झालेली आहे की यांनी सर्व कागदपत्र खोटे बोगस.
बरोबर चालतंय, मनापासून चालतंय, मनापासून
आता त्यांनी सगळ्यांनी आता त्यांनी सगळ्यांनी चॅनलने आपल्याला खूप साथ दिले. आपण एवढे जे उंचावर आले ते चॅनल मुळे आले आणि अशीच जर साथ दिली तर आम्हाला कुठेही संकट येणार नाही. त्यांना राजीनामा द्यायचं आपलं काम करायलाच लागणार आणि जैन समाजाला प्रत्येक गोष्टीबद्दल त्यांना विचार करून कुठलेही निर्णय घ्यायला लागणार, तेवढे सोपे नाहीत त्यांना निर्णय घ्यायचे.
बरोबर आहे, 100% मनापासून आपल्या
विचार करून घेताना कुठल्याही गोष्ट विचार करताना जैन समाजाचा त्यांनी विचार केला पाहिजे. जैन समाज भांडकुदरी नाही, काही बोलणार नाही, पण संयम आहे.
बरोबर आहे.
आणि तुम्ही जी आम्हाला साथ दिली त्याबद्दल तुम्हाला आम्ही खूप खूप धन्यवाद देतो.
तुम्हाला खूप खूप धन्यवाद.
Thank you so much. प्रामुख्यानं आता आपण लाईव्ह मध्ये बघितलंच, खूप काही मुद्दे आहेत. मुरलीधर अण्णा स्वतः इथं आले होते आणि अण्णांचं असं मत होतं की अण्णांनी त्यांचं मत तसं मांडलं, जे काही त्यांचं मत होतं ते प्रामुख्यानं अण्णांनी मांडलं की माझ्याकडून जे काही प्रयत्न होतील ते मी करेलच. आणि त्यानंतर असं त्यांचं मत होतं की महाराज बोलले, त्यानंतर महाराजांचं मत होतं की ज्या काही गोष्टी झाल्यात त्या चुकीच्या झालेल्या आहेत आणि त्या म्हणजे जे डील वगैरे झाले ते एंड झालं पाहिजे, ते सेलिब्रेट झालं पाहिजे, असं त्यांचं मत होतं. आणि त्यानंतर आपण ही प्रामुख्यानं मुलाखत घेतली लोकांची. चालतंय, मनापासून आपल्या सर्वांचं आभार. Thank you so much.